सर नमस्कार. अ, आज आपल्या तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमार्फत अ, या ठिकाणी एक मॅरेथॉन स्पर्धा नुकतीच संपन्न झाली, तर आपण नक्की काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
आज <clears throat> Bharat Ratna Shri Vallabhbhai Patel यांची एकशे पन्नासावी जयंती आहे. त्यानिमित्ताने एकता दौड आयोजित करण्यात आली होती. नागरिकांमध्ये एकतेसंदर्भातला संदेश देण्याकरता तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे यांच्यातर्फे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार ही दौड आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे हद्दीतील ज्येष्ठ नागरिक संघ तसेच रोटरी क्लब आणि इतर नागरिक सहभागी झाले होते. ही दौड आम्ही पोलीस ठाण्यापासून तर शिवशंभू स्मारकापर्यंत तिथपर्यंत आम्ही ही आयोजित केली होती. यामध्ये तीन किलोमीटर दौड करण्यात आलेली आहे आणि एकतेचा संदेश या मार्फतीने जनतेमध्ये देण्यात आलेला आहे.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आज या ठिकाणी लोहपुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त एक मॅरेथॉन अ, आयोजित केली होती. काय माहिती आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार सर, सर्व तळेगाव नागरिकांना. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन व Rotary Club of Golden Talegaon Dabhade, Golden Running Club यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही एकता दौड म्हणजेच रन फॉर युनिटी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. भारताचे लोहपुरुष भारतरत्न श्री वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त या रन फॉर युनिटीचं आपण आयोजन केलेलं होतं. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस पाचशे बासष्ट संस्था या विभागलेल्या होत्या. प्रत्येकाचे राजे वेगळे होते, प्रत्येकाचे नियम वेगळे होते, परंतु या विभागलेल्या सर्व संस्था एकत्र करून एकसंध भारत करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले. म्हणूनच त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं दोन हजार चौदापासून भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एकतीस ऑक्टोबर हा रन फॉर युनिटी हा दिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि आज तेव्हापासून संपूर्ण भारतामध्ये रन फॉर युनिटी म्हणजे एकता दिवस हा साजरा केला जातो. आम्ही सर्वजण एकच आहोत. आमचे धर्म, पंथ, जात जरी वेगळे असले तरी आम्ही सर्वजण एकच आहोत असा संदेश देण्यासाठी हे या एकता रॅलीचं आपण संपूर्ण भारतामध्ये याचं आयोजन केलं जातं. आणि मला आनंद होतो आहे की आजच्या या रॅलीमध्ये <clears throat> भरपूर संस्था, अनेक नागरिक सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांनी आम्ही सर्वजण एकच आहोत असा एकतेचा संदेश दिलेला आहे. धन्यवाद.
भारत माता की. अरे, घोषणा दे जा.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण?
आज खूप आनंद वाटला आम्हाला सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती निमित्त Talegaon police station, Talegaon golden rotary आणि तळेगाव रनिंग ग्रुप आणि अनेक संस्था सर्वांनी मिळून हा रनिंगचा कार्यक्रम ठेवला. याच्यामध्ये आम्हाला पळण्यामध्ये खूप आनंद झाला. आज आम्ही गोल्डन रनिंग ग्रुपचे मेंबर पण होतो याच्यामध्ये बरेचसेच, परत रोटरी क्लबचे होते, अनेक मेंबर होते, सर्वांची नावं घेताना पत्रकार बंधू पण होते, ज्येष्ठ नागरिक होते. तर आम्ही रोज पाच किलोमीटर तर पळतच असतो, त्यामुळं आम्हाला आज आनंद वाटला. चांगली दौड झाली ही एक, या निमित्ताने आम्हाला एक चांगला आनंद झाला.